जालना जिल्ह्यात ज्वारी, गहू, हरभरा पीक जमीनदोस्त, पंचनामा करून मदत करण्याची शेतकऱ्याची मागणी. दिनांक 27/2/2024 रोजी जालना जिल्ह्यासह जालना तालुक्यातील सावंगी तलाव, नेर, शेवली, विरेगाव, रामनगर, पीरकल्याण, नावा, कडवंची, वाघरुळ व इतर काही महसूल मंडळामध्ये रात्री झालेल्या मुसळधार पाऊस, चक्रीवादळ व गारपीटमुळे परिसरातील ज्वारी, गहू, हरभरा भुईसपाट झाले. या पिकाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून रात्री या परिसरात अचानक संध्याकाळी 11 वाजता ही विजासहित मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस व हाताशी आलेला ज्वारी, गहू, हरभरा तसेच नेटचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच अचानक झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास डोळ्यासमोर जात असल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. सदरील झालेल्या अतिवृष्टीमुळे तसेच चक्रीवादळामुळे झालेल्या पिकाची तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रति हेक्टरी मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहे. शेतकऱ्यावर आलेल्या संकटावर थोडाफार प्रमाणात मदत होईल, त्यामुळे तात्काळ पंचनामा करावे अशी विनंती जालना जिल्ह्यासह तालुक्यातील शेतकरी वर्गाकडून होत आहे. MARATHWADA NEWS 11 साठी प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.